हॅलो नमस्कार, Revati रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर छान अशी आहे ना आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची थाळी बनवलेली आहे. आता ह्या 6 तारखेला आहे ना आषाढी एकादशी आहे, त्याच्यासाठी मस्त असं आहे ना झटपट होणारे असे छान असे उपवासाचे पदार्थ बनवलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक व्हिडिओला आहे ना लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पाहू शकता इथे मी साबुदाणा खिचडी, बटाटा, साबुदाणा वडे, साबुदाण्याची खीर, दही आणि साबुदाणा आणि बटाट्याची चकली छान अशी बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथे ना मी रात्रीच आहे ना साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा एक छान असा आहे ना एका पाण्याने आपण धुवून घेऊयात. अगदी हलक्या हाताने ना साबुदाणा आपण आहे ना पाण्यामध्ये फक्त असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी काढून घ्यायचं आणि साबुदाणा फक्त पूर्ण असं भिजेल एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. आणि मी ते रात्रीच भिजवत ठेवलेला होता, छान असा भिजलेला आहे. आता इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान धुवून आहे ना आपण कुकरमध्ये ना छान असे शिजवून घेणार आहेत. आता आपण खिचडी बनवायला घेऊयात. बघू शकता बटाटे छान साल काढून आहे ना याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. खिचडीसाठी कच्चा बटाटा आहे. आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना एक पळी तेल टाकायची आणि मिरची घेतलेली आहे. मिरची अशी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. मिरची टाकायची तेलामध्ये, 1-2 मिनिट आहे ना मिरची आपण तळून घेऊयात. त्याच्यामध्ये आता आपण बटाटा टाकूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊयात. आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून आहे ना आपण बटाटा आहे ना छान असा आहे ना तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. बटाटा पटकन शिजतो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. अगोदर बटाटा शिजवून घ्यायचा. बघू शकता 1-2-3 मिनिट झाले की आपण झाकण काढून बघूयात. पाहू शकता बटाटा आपला छान असा फ्राय होतोय. पुन्हा झाकण ठेवून आहे ना 1-2-3 मिनिटं आपण हे करणारे. पाहू शकता मस्त असा बटाटाही आपला शिजलेला आहे आणि छान कलरही आलेला आहे. आता इथे साबुदाणा बघू शकता मस्त असा भिजलेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही किंवा पाणी जास्त झालेलं नाही, अगदी परफेक्ट असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. बटाटाही आपला छान असा फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकूयात.
त्याच्यावरती शेंगदाण्याचा भरपूर असा कूट टाकायचा. छान असं आता हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. आपण बटाटा जेव्हा फ्राय करत होतो तेव्हाही मीठ टाकलेलं, त्या हिशोबाने मीठ टाका. मीठ टाकलेलं आहे आणि छान अशी आपण खिचडी ना मस्त अशी फ्राय करून घ्यायची. एकदम मीडियम गॅस ठेवायचा आणि एक 2-3 मिनटाची वाफ काढून घ्यायची आणि सतत हलवत राहायची एकसारखी, म्हणजे छान अशी आपली खिचडी होते. आता इथे ना कुकरही झालेला आहे. कुकर थंड झाला की बटाटे आपले काढून घेतलेले आहेत. बघू शकता बटाटे छान शिजलेत. आता एका ताटामध्ये काढून घेते. सगळे बटाटे एका ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहे. आता इथे आपली खिचडी छान अशी तयार आहे. पाहू शकता मस्त अशी एकदम मोकळी मऊ लुसलुशीत अशी, अजिबात चिकट झालेली नाहीये, खूप सुंदर झालेली आहे. पाहू शकता. आता इथे आपण वडे बनवायसाठी घेऊयात. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 4 ते 5 आहे ना मिरची टाकणार आहे आणि मिरची अगोदर फिरवून घेऊयात मिक्सरला ह्या पद्धतीने. आणि त्याच्यात आता भाजून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आणि पुन्हा असं मिक्सरला आपण आहे ना फिरवून घेऊयात, म्हणजे शेंगदाणे मिरची ना छान अशी एकजीव होते आणि सगळ्या आपल्या साबुदाण्याला व्यवस्थित मिरची लागते. आणि इथे बटाटे घेतलेत 4, बटाटा छान असा आहे ना मॅशरने ना मॅश करून घेऊयात. बघू शकता. आणि इथे आता मिरची आणि शेंगदाणे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असं मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेत. आता इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मॅश केलेला आहे ना बटाटा टाकूयात. त्याच्यावरती शेंगदाण्याचा कूट आणि मिरची ते टाकूयात. चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान असं आहे ना हे व्यवस्थित असं आहे ना आपण हे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं सगळं असं आपलं आहे ना एकजीव झालं पाहिजे. ह्या पद्धतीने छान असं आपण हे वड्याचं जे मिश्रण आहे ना ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपण आहे ना बटाटा फ्राय करून घेऊयात. इथे एक कढई घेतली, कढईमध्ये एक पळी तेल टाकलेले आहे, मिरची घेतलेली आहे आणि मिरची अशी क्रॉसमध्ये ना कट करून घेतलेली आहे. आता तेल गरम झालं की मिरची टाकायची आणि मिरची छान अशी 2-3 मिनिटे ना तेलामध्ये आपण तळून घेऊयात.
आणि बटाटा इथे मॅश करून घेतलेला आहे. मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या, एकदम बारीक नाही करायचा. आता बटाटा टाकूयात. हा बटाटाही आपण उपवासासाठी खाऊ शकतो आणि खूप सुंदर लागतो. चवीनुसार मीठ टाकूयात. छान असा परतून घेऊयात. झाकण ठेवूयात. एक 3-4 मिनिटाची आहे ना वाफ काढून घेऊयात मीडियम गॅसवरती. बघू शकता मस्तच असा सुंदर असा आपला हाही बटाटा होतो. पुन्हा झाकण ठेवूयात. एक 2 मिनिटाची वाफ काढूयात आणि छान असा परतून घेऊयात. त्याच्यामध्ये ना एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याच्या कुटामुळे ना छान असा एक क्रिस्पीपणा येतो. पुन्हा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता मस्त असा आपला उपवासाचा बटाटा तयार झालेला आहे. आता इथे आपण वडे तळायला घेणार आहे. अगोदर आहे ना बघू शकता मस्त असं पीठ आपलं वड्याचं जे पीठ आहे ना ते छान असं आपलं झालेलं आहे. आता असं त्याचा छोटासा गोळा घ्यायचा, जेवढे तुम्हाला मोठे वडे हवेत किंवा छोटे हवेत तेवढासा गोळा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने हातावरती गोल करायचा आणि दोन्ही हातानं प्रेस करून आहे ना छान असा वडा आपण आहे ना करून घेऊयात. बघू शकता मस्त असे आपले वडे झालेले आहेत. ह्याच पद्धतीने मी सगळे वडे आहेत ना अगोदर करून घेणार आहे आणि नंतर मग तळून घेऊयात. इकडे तोपर्यंत आहे ना एका साईडला कढईवर मध्ये ना तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. पाहू शकता छान असे आपले वडे थापून झालेले आहेत. आता इथे तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं आहे का हे कसं ओळखायचं, तर थोडंसं आपलं वड्याचं जे मिश्रण आहे ना ते घ्यायचं आणि तेलामध्ये टाकायचं आणि तेलामध्ये टाकलं की ते पटकन असं वर आलं की समजायचं छान असं आपलं तेल तापलेलं आहे. वडे तळताना आहे ना तेल एकदम कडक असं गरम झालेलं पाहिजे, म्हणजे वडे आपले आहेत ना छान तेलकट होत नाहीत आणि छान असे भाजतात. वडे टाकले बघू शकता मी एका टाईमला 4 वडे टाकलेले आहेत. वडे टाकले की लगेचच त्याला झारा किंवा चम्मच उलातनं काही लावायचं नाही. एक 2-3 मिनिट आहे ना छान असे तेलामध्ये आपण तळून घ्यायचे आणि नंतर मग वडे आपण अलटी पलटी करून घ्यायचे. बघू शकता मस्त असे वडे आपले कलरही बघू शकता छान असे झालेले आहेत. पाहू शकता छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आहे ना वडे कुरकुरीत असे क्रिस्पी होतात. छान असे तळून घ्यायचे.
मस्त असे दिसायला सुंदर झालेले आहेत, खूप सुंदर झालेले होते. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता बाकीचे जे वडे आहेत ना ते ह्याच पद्धतीने ना तळून घेऊयात. छान असे वडे आपण तळून घेणार आहे. आणि वडे दह्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणी असेल तर खूप सुंदर लागतात. सगळे वडे नाही ते तळून घेतलेले आहेत. आता इथे मी साबुदाण्याची खीर बनवणार आहे. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना 1 चमच तूप टाकायचं आणि इथे मी काजू बदाम आहे ना छान मोठे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. बघू शकता भरपूर असे काजू बदाम घेतलेले आहेत. साबुदाण्याच्या खीरमध्ये ना काजू बदाम खूप छान लागतात. आणि त्याच्यामध्ये आपण हे काजू आणि बदाम टाकायचे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आहे ना आपण तुपामध्ये भाजून घेऊयात. आणि ते मी दूध घेतलेलं आहे, दूध गरम करून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि छान अशी उकळी आली की जी साईडला साई असते ना ती मोडून घ्यायची. आपल्याला दूध थोडंसं आहे ना असं आटवून घ्यायचं आहे बासुंदी टाईपमध्ये. आपली छान अशी खीर होते मस्त. आता त्याच्यामध्ये साखर टाकूया. दूध आपलं बघा छान असं थोडंसं आटलेलं आहे, दाटसरपणा आलेला आहे. साखर टाकायची, व्यवस्थित मिक्स करूयात. आणि ते मी ना एका छोट्या वाटीमध्ये गरम दुधामध्ये ना केशर टाकलेलं होतं, ते केशरचं दूधही टाकूयात. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आणि एक वाटी भिजवलेला साबुदाणा टाकायचा आणि छान असं आपण हे शिजवून घेणार आहे. पाहू शकता मस्त असे आपले साबुदाणा खीर झालेली आहे. पाहू शकता एकदम बासुंदी टाईप साबुदाणा खीर आपली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनेलला माझ्या एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. मस्त अशी आपली बासुंदी खीर तयार झालेली आहे, पाहू शकता. तर तयार आहे आपल्या साबुदाणा वडा, खिचडी, बटाटा, चकली, खीर, दही. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.